गाईज, तर तुम्हाला इथे दिसत असेल की मी आणि पुढची गाडी पण दिसत असेल, तर ती माझे पप्पा आणि भाऊ होते आणि आमच्या गाडीत मी, माझे सासरे आणि माझा नवरा आणि सावी असं होतं. तर आम्ही कराडवरून येऊन अगोदरच्या दिवशीच आलेले आणि दुसऱ्या दिवशी हे मी जात आहे निलंग्याला. तर माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे, मी पुढे सांगितलंच आहे. तर इथे चालू आहे काय ते एंगेजमेंट चालू आहे. तर मला व्हिडिओ करणं झालं नाही का तर तुम्ही पुढे बघ बघतच असेल की पुढे कळ कळून जाईल की मला कसलंच करू दिली नाही सावीनं व्हिडिओ आणि गरमी हे ते त्याच्यामुळं नाही झालं. Welcome back to my channel Marathi Queen. आणि आज मी डायरेक्ट तुम्हाला दिसत असेल कुठं तरी <laughs> आहे आणि की मी आले आहे इकडं माझ्या मामाच्या गावाला. तर मी कालच कराड रोडनं आले आणि डायरेक्ट इकडं निलंग्याला आले. तर का का तर माझी एक मोठ्या मामाची मुलगी म्हणजेच मयुरी, तुम्ही बघितलं असाल माझ्या ब्लॉगमध्ये. तर मयुरीचं मईचं लग्न आहे आणि आज एंगेजमेंट आणि परत लग्न काढायचं, हळद सगळं आज आहे, उद्या लग्न आहे. मला काहीच करणं झालं नाही. मी कराडला गेले आणि कराडला जाऊन वापस लातूरला आले पण आणि <laughs> झालं. तर हेच चालू आहे माझं येणं जाणं आणि सावीच्या ह्याच्यात खूप गडबड चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ नाही करता येत जास्ती. आणि इकडं निलंग्याला एवढी जास्त गरमी आहे की एवढं जास्त हाय टेम्परेचर आहे, सगळे लेकरं रडायला लागलेत. सावी पण खूप जास्त किरकिर करायला लागले, तिला बिलकुल गरमी सहन होत नाही. पण कसं तरी कसं तरी चालू आहे करणं. तर त्याच्यामुळंच मी मला व्हिडिओज करणं होत नाही आहे. सकाळपासून किती काय काय झालं आहे पण मला व्हिडिओ नाही होत करणं. तर बघू जमेल तेवढं करेन, कोणाला तरी मोबाईल पण देईन. आणि मी साडी हे ते घातली आणि पदर बिदर खाऊन ठेवला आहे कारण गाईज, तर मी काल व्हिडिओ केला होता आणि त्याच्यानंतर पण मला जास्त व्हिडिओ करता आला नाही, कारण ऊन खूप जास्त आहे इकडे आणि उन्हामुळे सावी खूप जास्त इरिटेट व्हायला लागले आणि तिने इरिटेट होते आहे म्हणून मला पण जास्त कडकड कडकड तिला सारखं घ्यायला लागतंय. आणि तुम्ही माझ्या साडीच्या आकारावरूनच बघत असाल की ती किती वळवळ करत असेल आणि किती मला हे करत आहे ती. बिलकुल तिनं बसना, कसलीच बसना एका जागी आणि तिला गरमी खूप होते. आता आवाज आला असेल तर मला तर <laughs> आता कारमध्ये ए सी लावून बसले मी आणि आमच्या हवाडी सावी आहे, तिला खेळायला टाकले खाली ह्याच्यावर. तिला कडकड व्हायला लागले आणि सारखं अंगावर घेऊन खाली कुठे टाकावं म्हटलं तर इथं मंगल कार्यालयात कुठे टाकणार. आणि हा आज लग्न आहे, काल एंगेजमेंट, हळद आणि लग्न काढायचा कार्यक्रम होता, त्यात पण मला हळद लावायला मला भेटलीच नाही. मी सावीला तिकडंच होते घेऊन दुसऱ्या मामाच्या घरी कूलर लावून बसले होते आणि इकडे हळद होऊन गेली, पण मी तर हळद पण नाही लावली, बघितलं पण नाही हळद काय. तर आता ठीक आहे, असू द्या, लहान बाळ आहे त्याच्यामुळं होईल तेवढं होईल, जितकं अटेंड करता येईल तितकं करायचा प्रयत्न करायला लागले. आणि आवरून सावरून आत्ता झाले माझं. सकाळपासून मला काही जास्त नीट आवरता येत नव्हतं आणि एक- एकदम मूड पण ऑफ झालाय. पण ठीक आहे, बाळासाठी काय करणार आता, बाळाला घेऊन राहायचं एवढ्या छोट्या बाळाला म्हणल्यानंतर तर अवघडच आहे. तरी savi त्यातल्या त्यात खूप खूप चांगली आहे, ती जास्त रडत नाही, जोरात रड चिरडून रडत नाही, काही नाही, निवांत असते ती. पण मईचं लग्न आहे आणि <laughs> तर काय करणार, मामाच्या मुलीचं लग्न आहे. ठीक आहे, बघू माझ्याकडे जितके क्लिप्स असतील तितके क्लिप्स मी टाकेन आणि असंच अटेंड करते आहे मी सध्या गाडीत बसून लग्न. तर लग्न लागत असेल I think, कारण आम्ही दोघं पण आता लग्न लागायच्याच टायमिंगला बाहेर येऊन बसलो, कारण तिनं खूप रडायला लागली आणि तिला भूक लागली होती. म्हणून म्हणजे ठीक आहे, असू देत, लग्नाला पप्पा आहेत, पप्पा बसलेत मंगल कार्यालयामध्ये, आम्ही आहोत इकडं बाहेर गाडीत बसलो. तर तुम्हाला दाखवते savi काय करते. तिचे सुद्धा कपडे मी काढून टाकलेत, तर तिला गरमी होत असेल, कडकड होत असेल, तरी मी फ्रॉक हे ते नाही घातलं तिला. फ्रॉक तर कसले एकदम छान छान फ्रॉक आहेत तिच्याकडे, एकदम फेदरवाले आणि नेटवाले, खूप छान छान आहेत. पण ती तिला नाहीच होती, इरिटेट होते. आधीच गरमी एवढी म्हणून डंगरी घातलेली, डंगरी सुद्धा तिला खूप जास्त गरमी होती आहे. तर ठीक आहे, थांबा मी तुम्हाला दाखवते तिला. हे बघ इकडे बघ आणि आमच्या हो एकदा लुक दाखवा ना. आम्ही नंतर थोड्या वेळाने जेव्हा मध्ये जाईन फंक्शन हॉलमध्ये तेव्हा मी दाखवेन की काय चाललंय काय नाही. आणि मला सांगा, तरी मी एवढ्या गडबडीत सुद्धा मी आवरलेलं आहे थोडंफार, आणि कशी वाटते सांगा. साडीचा तर आकारच झालाय पूर्ण आणि बांगड्या बिंगड्या भरून एकदम रेडी आहे. तरी त्यातल्या त्यात मी आवरत असते, मी काही बसत नाही तशीच, पण अगोदर सारखं काहीच राहिलं नाही बिलकुल सुद्धा. चलो ठीक आहे, it's life. हे बघ कशी खेळते, कपड्यासोबतच खेळते आपल्या आपल्या.